rajthackeray पुन्हा एकदा आपल्या स्पष्ट वक्तेपणामुळे चर्चेत आले आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिन मेळाव्यात ते बोलत होते. मुलांना हिंदी शिकवायचा विचार मुख्यमंत्र्यांचा आहे, पण कामाच्या शोधात महाराष्ट्रात येणाऱ्यांना मराठी शिकवायचा कोणी विचार करत नाही, अशा शब्दात त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा साधला. ठाकरे म्हणाले, महाराष्ट्रात येणारे बाहेरचे लोक काम करतात, जमिनी घेतात, उद्योगातही बाहेरच्यांचा भरणा आहे, मग मराठी माणूस कुठे आहे?
महाराष्ट्राचा राज्याचा मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात लहान मुलांना हिंदी कशी आणता येईल आणि शिकवता येईल याचा विचार करतोय, पण महाराष्ट्रामध्ये जे काम धंद्यासाठी येत आहेत त्यांना मराठी कशी येणार येईल याचा विचार नाही मुख्यमंत्र्याच्या मनात. महाराष्ट्रामधला मराठी माणूस, महाराष्ट्रामधला भूमिपुत्र याचा विचारच नाही.
rajthackeray यांनी राजकारणातील व्हायरल ट्रेंडवरही तिरकस टिप्पणी केली. एक जण त्या पक्षातून इथे आला, दुसरा इथून तिथे गेला आणि आपण म्हणतो काय झालं, तो व्हायरल झाला. हे सगळे राजकारण व्हायरल झालं आहे, असे म्हणत त्यांनी राजकीय पक्षांमधील हालचालींवर ताशेरे ओढले.
कारण काय झालंय ते हल्ली डॉक्टर सांगत नाहीत. पूर्वीचे कसे, पूर्वीचे आजार कसे आपले ताठ मानेने नाव घेऊन समोर यायचे, हल्लीचे येतच नाहीत. हल्लीचे आजार आणि सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण फारसं काही वेगळं नाहीये. हा या पक्षातून त्या पक्षात गेला, तो त्या पक्षातून त्या पक्षात गेला, मग आपण म्हणतो काय झालं, व्हायरल होता. हे सगळे महाराष्ट्रात व्हायरल खूप फिरतायत.
यावेळी त्यांनी रायगड जिल्ह्यातील स्थितीवर चिंता व्यक्त केली. इथल्या जमिनी चालल्या आहेत, शेतकरी उद्ध्वस्त होतोय, भूमिपुत्र उपेक्षित आहेत आणि शेतकरी कामगार पक्ष असूनही शेतकऱ्यांचा उपयोग होत नाही हे दुर्दैव आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांचा उल्लेख करत राज ठाकरे म्हणाले, ते स्वतःला गुजराती म्हणतात, हिंदी भाषिक नाही. मग गुजरातमध्ये हिंदी आहे का? नाही. मग महाराष्ट्रात हिंदी का लादता? ते पुढे म्हणाले, तुमची जमीन गेली की इथे स्थान राहत नाही आणि गुजरातमध्ये तर बाहेरच्यांना जमीनही मिळत नाही. मग महाराष्ट्रात भूमिपुत्रांवर अन्याय का?
पक्षाचे गृहमंत्री हे दोघेही गुजरातचे आहेत. अमित शाह एका त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये बोलले होते, त्यांना प्रश्न विचारला भाषावादावरती, तर ते बोलले पहिल्यांदा तुम्हाला सांगतो म्हणे मी मी काही स्वतः हिंदी भाषिक नाही, मी गुजराती आहे.
देशाचा गृहमंत्री स्वतः ठणकावून सांगतो की नाही, मी हिंदी भाषिक नाही, मी गुजराती आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यानंतर महाराष्ट्रामधले अनेक प्रकल्प आज अनेक प्रकल्प गुजरातमध्ये गेले. डायमंड मार्केट गुजरातमध्ये गेलं. प्रत्येक माणसाला आपल्या राज्याबद्दल प्रेम असतं. आम्ही बोललो की संकुचित कसे होतो? मी जेव्हा त्यांना सांगितलं, म्हटलं तुम्ही आता हिंदी आणायचा प्रयत्न करताय, गुजरातमध्ये आहे का हिंदी? ते बोलले नाही, गुजरातमध्ये नाही हिंदी. म्हटलं मग महाराष्ट्रात का आणताय? यांचं काय राजकारण चाललंय ना, मला असं वाटतं आपण ही गोष्ट नीट समजून घेणं गरजेचं आहे. राजकीय पक्ष निवडणुका बिवडणुका येत राहतील, जात राहतील, सगळं होत राहील. मी मागे माझ्या भाषणात म्हणालो होतो ना, एकदा तुमची भाषा संपली आणि तुमची एकदा जमीन गेली, जगाच्या पाठीवर तुम्हाला कसलंही स्थान नाही, कसलंही स्थान नाही. मी आता मुद्दा म्हणून तुम्हाला आता गुजरातमधली जागेची परिस्थिती म्हणजे शेती जमीन बघा, शेतीची जमीन गुजरातमधली काय परिस्थिती आहे. Gujarat Tenancy and Agriculture Land Act या कायद्यानुसार गुजरातमध्ये जे गुजरातचे रहिवासी नाहीत किंवा अनिवासी भारतीयांना शेत जमीन विकत घेता येत नाही. म्हणजे उद्या जर समजा तुम्ही महाराष्ट्रामधनं जर समजा गुजरातला गेलात, तुम्हाला शेत जमीन विकत घेता येणार नाही. हे भारतामध्ये चालू आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, मी मी ज्याला इथे सभा घेईन त्याला मी बाकीच्या इतर सगळ्या गोष्टी बोलीनच, परंतु आज आजच्या या जयंतरावांच्या आमंत्रणाच्या निमित्ताने, तुमच्या पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मला तुमच्यासमोर येता आलं, चार शब्द दोन शब्द तुमच्यासमोर मला बोलता आले. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, हात जोडून विनंती आहे की जागे राहा, कान उघडे ठेवा, डोळे उघडे ठेवा, सतर्क राहा, आपला महाराष्ट्र विकला जाऊ देऊ नका, एवढीच फक्त विनंती करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद.